भाऊ,
हे घ्या, ते का घ्या.
रुपाली चाकणकर यांनी पत्रकार घेऊन आपल्या जावईवरती अनेक आरोप लावलेले आहे, काय बोलणार?
रुपाली चाकणकरांनी जे आरोप आता लावलेले आहे ते आरोप अशा रीतीने लावले आहे की जसं काही पोलिसांची चौकशी रुपालीताईच करताय. म्हणजे रुपालीताई आता पोलीस अधिकारी झालेले आहेत, त्या चौकशी अधिकारी करतायत, तपास अधिकारी त्याच अशी माहिती देत आहेत. वास्तविक जी त्यांनी माहिती दिली ते पोलिसांनी द्यायला पाहिजे. अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाची माहिती एखाद्या महिला आयोगाचे अध्यक्ष जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ता आहे आणि रुपालीताई चेकाळल्या का? कारण रुपालीताईचे आणि रोहिणीताईचे किती मैत्रीपूर्व संबंध आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे रुपालीताई एवढं चेकाळून बोलत आहे. पण त्यांनी सत्य ते बोलावं, त्याच्याबद्दल बहुमत असण्याचं कारणच नाही आहे. पण या संदर्भामध्ये मी जावयाचं समर्थन करणार नाही. माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांनी याची चौकशी केल्यापेक्षा आता पोलीस करतायत, SIT BSIT कशाला करता चौकशी? SIT तुमच्या अंडर आहे. खरं केंद्र सरकारच्या अंडरचे एखादी निष्प्रभ संस्था म्हणजे CBI वगैरे सारख्यांना चौकशी करा आणि लांबणारं प्रकरण जर असेल तर SIT नाही करू शकत या संदर्भामध्ये. त्यामुळे CBIकडे चौकशी करा. पण या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगावं की या महिलेची तक्रार आली आहे, या मुलीची तक्रार आली आहे आणि ह्याच्यात आहे. हे आत्ता जे माहिती देत आहे हे प्रायव्हेट आहे, माझं प्रायव्हेट लाईफ आहे. या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे. तुम्हाला जर आणखी काही सांगायचं असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे. गुन्हा दाखल करून त्याला रिसर कायदेशीर काय मी म्हणणार आहे की असं केलं असेल समाजाला हे अत्यंत घातक आहे. तो माझा जावई असो का कोणी असो त्याला फाशी दिली पाहिजे, त्याला दुसरी शिक्षा असता कामा नये अशी माझी मागणी राहणार आहे. पण जे बदनाम करण्यासाठी जे सुरू असतं चित्राताईंच्या माध्यमातून जे आहे ते योग्य नाही आहे. पोलिसांनी उद्या पत्रकार परिषद घ्यावी, त्यातली डिटेल माहिती हे जे आहे त्यांच्याजवळ पुरावे असतील, कोणाची तक्रार असेल तर, नाहीतर माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे.
फक्त त्यांनी मीडियासमोर सांगितलं की असं असं त्यांच्या गुगल ड्राईव्हमध्ये भेटले.
नाही मिळाले असतील, नाही मिळाले असेल का बरं चित्र या काय नाव या बाईचं रुपाली ताईला कसं काय माहिती? रुपाली ताई असेल ना, नसायचा का संबंध तो असेलही, पण मग या रुपाली ताईंना काय माहिती आहे? तर पोलिसांनी सांगावं ना, पोलिसांनी रितसर गुन्हा दाखल करून सांगावं. असं नाही खूप वारंवार असू शकतात, माझ्या तुमचे अनेक फोटो असू शकतात, ते माझं प्रायव्हेट लाईफ आहे. गुन्हा जोपर्यंत माझ्यावर दाखल होत नाही, जोपर्यंत माझ्याविषयी तक्रार दाखल होत नाही, तोपर्यंत रुपाली ताईला असं का पोलिसांना याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही आहे.
तर तो चौकशीमध्ये दोषी आढळला तर फाशी लावला पाहिजे, त्याला योग्य ते कायदेशीर शिक्षा झाली पाहिजे. मरेपर्यंत त्या शिक्षा अशा लोकांना द्यायच्या. समाजामध्ये अशा स्वरूपाचं दुष्कृत्य करतील मी जावयाचं समर्थन करणारा नाही, परंतु व्हाया रूपाने येत आहे अशा स्वरूपाचे उद्योग पोलिसांनी पण करू नये. पोलिसांनी यावं, गुन्हा नोंद करावा, कोण्या महिलेची तक्रार असेल तर ते सांगावं. यामध्ये सगळं पहिल्या दिवसपासून पाहतो तर संशयाचं वातावरण आहे. रुपालीताईंना मी सांगेल की जरा लोढा प्रकरणामध्ये लक्ष घाला, जरा नाशिकच्या प्रकरणामध्ये जे 72 अधिकारी अडकले आहेत त्याच्यामध्ये लक्ष घाला. तर राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा म्हटलं की चौकशी करा. साताऱ्याची जे मला माहिती मिळाली, 2 माजी मंत्री वगैरे, कोणी माजी मंत्र्याचा पोरगा काय जे असेल अजून अधिकृत नाही, त्याच्याकडे जरा त्यांनी लक्ष घालावं. हे जे MAHARASHTRAत प्रकरण घालतात ना ताई महिलांवर, याच्याकडे लक्ष घाला ना. दुसऱ्या दिवशी लगे आज इथल्या हगवणे प्रकरणात गेले असतात मला बरं वाटलं असतं ना. अनेक प्रकरणात तिथं पोहोचत नाही, बीडला पोहोचत नाही, तिथं जायची ताकद नाही, हिंमत नाही. या ठिकाणी बाकी आले रोहिणीताई म्हणून रुपालीताई आल्या. पण चौकशी करा, ही प्रकरण CBIकडे दिलं पाहिजे. जर असं असेल तर, खरं असेल तर, गंभीर असेल तर दिलंच पाहिजे, सोडता कामा नये. याच्यात कोण कोण आहे ते शोधलं पाहिजे, जे असतील त्यांना फाशी दिली पाहिजे. परंतु निव्वळ पुराव्याअभावी बदलत राहायचं ते योग्य होणार नाही. सर्व बाजूंनी याची चौकशी करा.
भाऊ, तुम्हाला पोलिसांवरचा विश्वास आहे का?
पोलिसांना मुळामध्ये हे प्रकरण जे आहे ते प्रकरण ड्रग्जच्या संदर्भामधलं आहे. पोलिसांनी ड्रग्जच्या संदर्भामध्ये चौकशी करावी ना. ह्याच्यात दोषी आहे का, रेव पार्टी आहे का, यानं ड्रग घेतलेला आहे का, ड्रग बाळगलेले आहे का, मग हा खरंच आधी गुन्हेगार होता का? सर्व पोलिसांनी न्यायालयामध्ये हे सगळं नाकारलेलं आहे. न्यायालयात सांगितलं की रेव पार्टी नव्हती, ह्या संदर्भात याच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही आहे. यात प्रांजल खेवरकरच्या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगितलं आहे ना ड्रग्ज सेवन केलेलं नाही आहे, अजून आमच्याकडे रिपोर्ट आलेली नाही आहे, याने बाळगलेलं नाही, हे त्याच्यात दिसतं आहे. म्हणजे सगळं तर सत्यच दिसतं आहे. मग त्याच्याकडे चौकशी करा ना. त्याच्या माध्यमातून हे आम्हाला मिळालं, ते आम्हाला मिळालं, लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे. आणि असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे, चौकशी केली पाहिजे आणि पोलिसांनी जनतेसमोर मांडलं पाहिजे. उलट भ्रम निर्माण करण्यात अर्थांचे सत्य आहे ते मांडलं पाहिजे आणि सत्याची चौकशी झालीच पाहिजे. गुन्हा असेल तर शिक्षा झाली पाहिजे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.